Hello, good morning. यावेळी टायमिंग मॉर्निंगचे 5:30 वाजलेले आहेत. मी आलेले आहे किचनमध्ये, म्हणजे मॉर्निंगची सगळी कामं आवरलेली आहेत. सगळी म्हणजे फक्त आतमधली अंगणाची साफसफाई राहिलेली आहे. जसं मी म्हणत असते तुम्हाला, बाहेर अंधार असतो आणि थंडी पण खूप आहे, त्यामुळे अंगणाची साफसफाई नंतर होणार आहे. अगोदर मी आलेले आहे किचनमध्ये आणि मला आज हरभऱ्याचं उसळ बनवायचं आहे. तर रात्रीच मी हरभरे भिजत घातलेले होते, तर बघू शकता रात्रभरात व्यवस्थित ते फुललेले आहेत. जसं मी दररोज तुम्हाला म्हणते की रागी बनवते मी, पण कधीतरी चेंज, दररोज एकच एकसारखंच खाऊन थोडंसं <laughs> बोर वाटतं ना, म्हणून म्हणलं आज हरभऱ्याची उसळ बनवायची. हरभऱ्याची, मुगाची किंवा आपण मिक्सही बनवू शकता. म्हणजे यामध्ये सगळेच कडधान्य टाकायचे आहेत, हरभरं, मूग, शेंगदाणे, ते पण खूपच छान बनते. आणखीन एक वस्तू आवरा पण टाकू शकता, म्हणजे आजकाल आवरे येत आहेत, ते पण टाकू शकता. खूप छान हे उसळ बनून तयार होतं. पण मी इकडे फक्त चणेच घेतलेले आहेत. तर चणे मी कुकरला लावलेले आहेत, थोडंसं मीठ टाकून, आणि खिडकी पण उघडलेली आहे. बघू शकता थोडं थोडंसं उजेड आलेलं आहे, म्हणजे तितकं उजेड आणखीन आलेलं नाही आहे. टायमिंग सांगेन तर 5:45 वाजले असतील आता. 6 वाजता थोडा थोडासा उजेड असतो आणि 6:30 वाजता पूर्णपणे उजेड. म्हणजे हिवाळ्या दिवसामध्ये थोडंसं लेटच दिवस उजळतो आणि आपल्याला वाटतं की आणखीन अंधार आहे, आणखीन झोपायचं, इतक्या लवकर उठायचं नाही. पण तसं करू नका. दिवसाला न बघता आपण टाईम बघून जर आपण ही कामं आवरली ना, आपली कामं वेळेत होणार आहेत. आपण जरा दिवसाला बघत राहिले, जसं अगोदरचे <laughs> माणसं आताही बाबा ना दिवसाकडे बघतात की त्यांना दिवस बघून समजतं की किती वाजलेले आहेत. आपल्यासारखं घडीत बघत नाही आहेत ते. म्हणजे सूर्यनारायण कुठं आहेत ते बघून सांगतात की आता 12 वाजलेले आहेत, आता 1 वाजलेले आहेत. पण आताच्या पिढींच्या लोकांना तितकी नॉलेज नाही. आपल्याला घडीत बघितल्याशिवाय टाईम समजत नाही आणि दिवसाकडे बघत राहिलो ना, सकाळपासून संध्याकाळ कशी होती समजणारच नाही आहे. म्हणजे आपण घडीत न बघता दिवसाकडे बघत राहिलो ना, सकाळपासून संध्याकाळ कशी होईल ना अजिबात कळणार नाही आहे. त्यामुळे आपल्याला घडी घडीला घडीकडे बघणं गरजेचं आहे. तर आजचा वार सांगेन तर आजचा वार शुक्रवार आहे. आणि कालचा जो व्हिडिओ गेला तेव्हा तुम्ही म्हणत होता की ते गुरुवारचा व्हिडिओ आता आलेला आहे आणि परत गुरुवार येत आहे. तर हो, हे तर फेरी चालूच असते आणि व्हिडिओ पण थोडेसे लेट येतच आहेत, त्याबद्दल सॉरी म्हणत आहे. तर इकडं आता मी उसळ बनवत आहे. म्हणजे अगोदर तर हरभरे मी शिजवून घेतलेले आहेत, कुकरला 2 शिट्या झालेल्या आहेत आणि तोपर्यंत मी इकडे बाकीची तयारी करून घेतली. जसं टॅमॅटो, हिरवी मिरची, कोथिंबीर सगळं मी बारीक कट करून घेतलेलं आहे. लसूण टाकून बनवणार आहे आपण. अद्रक लसणाची पेस्ट टाकली तरी पण खूपच टेस्टी उसळ बनतं, किंवा कांदाही टाकू शकता, पण मी कांदा वगैरे घेतलेला नाही आहे. आणि इकडं कढई ठेवलेली आहे, 2 चमचे तेल घेतलेलं आहे, मोहरी जिरं टाकलं आणि अगोदर हरभरे मी चाळणीत काढून घेतलेली, म्हणजे पाणी वेगळं होईल. बघू शकता हरभरे छान सॉफ्ट असे शिजलेले आहेत, म्हणजे वरची साल जी आहे ना स्वतःहूनच वेगळी होत आहे. अशा पद्धतीने आपल्याला शिजवून घ्यायचं आहे छान मऊ होईपर्यंत. आणि इकडं तोपर्यंत मोहरी जिरंही छान चटकलेलं आहे. आता टाकलेले मी अद्रक लसणाची पेस्ट.
हलकासा कलर चेंज होऊ लागला की यामध्ये मी हिरवी मिरची टाकलेली आहे, परतून घेऊया. आता संग संग टोमॅटो पण टाकलेला आहे. हे उसळ खूप झटपट बनते आणि शरीरासाठी खूपच छान असते. जसं मी तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये म्हणलेलं आहे, आता थंडीचे दिवस चालू आहेत, काही पौष्टिक वस्तू बनवून खावा, जसं हरभऱ्याची उसळ, कडधान्य आपण न शिजवता हे कडधान्य भिजत घालून मॉर्निंगला खायला घ्यायचं, खूप छान. ज्यांच्यात रक्ताची कमी आहे ते पण वाढते. म्हणजे जसं आपण शेंगदाण्याचे लाडू किंवा मॉर्निंगला कडधान्य कच्चे खायचे, आपण अशा पद्धतीने उसळ बनवण्यापेक्षाही कच्चे खाणं खूप फायदेशीर असतं. पण मी इकडं उसळच बनवत आहे आज. तर टोमॅटो टाकलं, थोडा वेळ परतून घेतलं. नंतर मी सुके मसाले टाकले, जसं हळदी पावडर, धना पावडर आणि थोडीशी लाल मिरची पावडर टाकली, कारण आपण हिरवी मिरची यामध्ये टाकलेली आहे. नंतर मी हरभरे टाकले शिजवलेले आणि वरून थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. तर उसळ बनून तयार आहे. अगोदर यांच्यासाठी देते, कारण मॉर्निंगला खूपच घाईगडबड असते. तर यांच्यासाठी मी प्लेट लावलेली आहे, बघू शकता एकदम छान असं उसळ बनून तयार झालेलं आहे. आणि बाबांसाठी मी इकडं आज ज्वारीचं पीठ शिजवणार आहे. म्हणजे दररोज मी रागी बनवते, पण रागीचं पीठ संपलेलं आहे आणि काल मी दिनेशला सांगितलेले होतं, पण तो आणायचा विसरला, तर आज मी आणायला लावणार आहे. तर आता मी बाबांना इकडे ज्वारीचं पीठच बनवून देत आहे. म्हणजे यांच्यासाठी उसळ बनली, पण बाबा उसळ वगैरे खात नाहीत, म्हणून त्यांच्यासाठी मी इकडं आंबीलाच बनवत आहे. तर इकडे मी फोडणी टाकले, जसं आपण रागीच्या पिठासाठी फोडणी तयार करतो ना तशाच पद्धतीने केलेले आहे. आलं लसणाची पेस्ट बनवली, जिरं मोहरी आलं सगळं टाकलं आणि तडका तयार केलेला आहे, पाणी टाकलेलं आहे, चवीपुरतं मीठ टाकलं. जोपर्यंत की या पाण्याला उकळी येत आहे तोपर्यंत इकडे मी 2 ते 3 चमचे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये थोडंसं पाणी टाकून एक बेटर बनवून घेत आहे मी, जसं रागी बनवतो तशाच पद्धतीनं. आणि हे बेटर आपल्याला यामध्ये ओतायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम छान टेस्टी बनते ज्वारीचं पण, म्हणजे आपल्याला रागीच पाहिजे असं काही नाही आहे, अधूनमधून ज्वारीचं पीठ पण चालतं, याचं पण हे आंबील खूपच छान बनतं. तर इकडं जसं पाण्याला उकळी आली तसं मी हे बेटर टाकलेलं आहे, छान मी मिक्स करून घेतलं आणि थोडा वेळ शिजवून घेतलेला आहे. आता बाबांना देत आहे आणि एक पसरट ताटली घेतलेली आहे, म्हणजे लवकर हे गार होईल, म्हणजे गरम गरमच प्यायचं आहे. एकदम गार झाल्यानंतर तितका टेस्ट येत नाही याला, त्यामुळे गरम गरमच मी इथं ताटलीमध्ये दिलेला आहे. तर बाबा पिऊन घेतील आणि आता मी स्वयंपाकाला सुरुवात करते. म्हणजे आणखीन अंगणाची साफसफाई राहिलेली आहे, पण अगोदर मॉर्निंगला असं असतं ना की अगोदर ज्यांना जायचं आहे बाहेर त्यांच्यासाठी मी अगोदर करून देते. म्हणजे दिनेशच्या पप्पांना खूप घाईगडबड असते, तर अगोदर त्यांच्यासाठी उसळ बनलं, नंतर बाबांसाठी हे पीठ मी म्हणजे जसं पीठ शिजवलं, आंबील बनवलं, नंतर इकडे दिनेशसाठी मी उसळ देत आहे. म्हणजे दिनेशचंही आता आवरलेला आहे, आज रनिंगला गेलेला नव्हता, कारण दिनेशचे शूज खराब झालेले आहेत आणि आता एक्झाम पण आहेत, त्यामुळे अभ्यास करत बसलेला आहे. तर इकडे अगोदर मी दिनेशला पण उसळ देत आहे आणि मग स्वयंपाकाला सुरुवात करते. तर मॉर्निंगला मला लेट का होतो, तर हे सगळं असतं, सगळ्यांना थोडंसं वेगवेगळं मला बनवायचं असतं. मॉर्निंगला ब्रेकफास्ट वेगळा, जेवण वेगवेगळं, त्यामुळेच मला लेट होतं. तर इकडं दिलेलं आहे दिनेशसाठी उसळ आणि थोडासा पसारा झालेला आहे. अगोदर हा सगळा पसारा आवरते मी आणि मगच स्वयंपाकाला सुरुवात करते. देवपूजाही होते. म्हणजे तर आता इथून पुढे हे कामं सुरू होणार आहेत. म्हणजे 7 वाजेपर्यंत सगळ्यांचं खाणं पिणं आणि माझी मॉर्निंगची कामं, आणखीन अंगणाची साफसफाई राहिलेलीच आहे. तरी पण अगोदर मी इकडे भाजीची तयारी करून घेते. म्हणजे सुरुवात झाली आणि अधूनमधून ती कामंही केली तरी पण आपली कामं वेळेत आवरतात. कारण किचनमध्ये असं असतं ना, आपण विचार करूनच थोडंसं आपल्याला कंटाळा येतो की दिवसभर किचनमध्ये राहायचं, केलेलीच कामं करायची, दररोज ते स्वयंपाक करायचं आणि तीच कामं करायची. थोडंसं विचार करूनच बोर वाटतं ना, पण एक वेळा सुरुवात केली ना आपली कामं छान होतात. <laughs> बोर न किंवा कंटाळा वगैरे येत नाही आहे. विचार जेव्हा करतो ना त्यावेळेस मात्र खूप कंटाळा येतो. तुम्ही विचारतही होता की ताई इतके सारे देवा आहे, तू कधी उठते, कधी देवपूजा करते, कधी हे कामं आवरते. आणखीन एका ताईची कमेंट अशी पण आलेली होती की ताई तू कुठे राहते, तुझं गाव कुठलं आहे? तर माझं गाव आणि माहेर एकच आहे, म्हणजे सोनाळ आहे. आणि आम्ही राहतो कमलनगरला, म्हणजे सोनाळ आणि कमलनगर फक्त 8 किलोमीटरचा अंतर आहे. तर मी कमलनगरला राहते आता, <laughs> गाव तर सोनाळचं आहे. आणि दुसरी कमेंट म्हणजे तू इतक्या लवकर म्हणजे ही सगळी कामं कशी आवरते? तर मी जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये म्हणत असते, मॉर्निंगला मी लवकर उठते म्हणून माझी कामं लवकर आवरतात. आपण थोडंसं लेट उठलो आणि आपली दिवसाची सुरुवात लेट झाली ना तर प्रत्येक कामाला लेट होतो आणि पूर्ण दिवसभराचं जे रुटीन आहे पूर्ण विस्कटला जातो. म्हणून मॉर्निंगला लवकर उठून ही सगळी कामं करण्याची एक सवय झालेली आहे मला. केव्हापासनं तर जेव्हा दीपक दिनेश कॉलेजला जात होते, 7 वाजता ST होती आणि 7 वाजेपर्यंत टिफिन म्हणजे त्यांना उठवणं, आंघोळ करायला म्हणजे पाणी वगैरे काढून देणं, मुलं लवकर उठत नाही झोपेतनं, त्यामुळे मला 1 तास अगोदरच उठायला <laughs> मी उठायची आणि सगळ्यांसाठी पाणी गरम करायचं, सगळ्यांना उठवायचं, स्वयंपाक बनवायचं, जीव खाऊ घालायचं, टिफिन पॅक करून 7 वाजेपर्यंत त्यांना STच्या टाईम म्हणजे 7 वाजता ST होती, तर त्या वेळेपर्यंत मी दीपक दिनेशला रेडी करायचे. म्हणजे अगोदरचे जे 2 वर्ष होते, फर्स्ट इयर आणि सेकंड इयर दीपकचे झाले, मग त्यानंतर दिनेशचं सुरू झालं. म्हणजे 10वीपर्यंत इथंच आहे शाळा आमच्या घरच्या पाठीमागं, त्यामुळे जास्त मला त्यावेळेत लवकर उठणं किंवा ही कामं आवरणं असं नव्हतं. नंतर नंतरची सवय झाली आणि तेव्हापासून अशी सवय झालेला मॉर्निंगला स्वतः माझे डोळे उघडतात, अलाराम वगैरे लावण्याची मला गरजच पडत नाही, कारण 4 वर्ष मी उठलेले आहे, एक दिवसही सुट्टी नाही, रविवारी सुट्टी नसायची त्या कॉलेजला. मग 4 वर्ष मी दररोज उठून ही कामं मी वेळेत आवरलेली आहेत, म्हणून मला आज काहीच वाटत नाही आहे. जसं मी तेव्हा करत होते तशाच पद्धतीने आज पण करते. आज कोणी कुठं जाणार नाही, म्हणजे दिनेशला कॉलेज म्हणजे कसं आहे आता 8 वाजता दिनेश जातो आणि टिफिन नेत नाही, जे बनलं नाश्ता वगैरे बनवला तितकाच खाऊन तो जातो आणि परत दुपारी जेवण करायला येतो. त्यामुळे जास्त मला धावपळ नाही आता, पण सवय झालेली आहे, एक माझ्या एक माइंडमध्ये सेट झालेलं आहे की मॉर्निंगला लवकर उठायचं आणि सगळी कामं मला आवरायची आहेत. आणि जितकं लवकर आपण ही कामं आवरली ना तितकं थोडंसं आपण फ्री राहतो दुपारच्या वेळेत. म्हणजे आपल्याला ह्या वेळेत तर फ्री टाईम भेटत नाही, ह्या वेळेत नुसती धावपळ असते, कारण सगळ्यांचं जेवणं खाणं, देवपूजा ही ती कामं बघा मॉर्निंगला सगळ्या ताईंची धावपळ अशीच असते. पण दुपारच्या वेळेत थोडासा वेळ आपल्याला जास्त भेटतो, म्हणून सगळी कामं मी वेळेत आवरते आणि सगळी कामं छान स्वच्छही होतात. आपण घाई गडबडीत एक काम करतो एक ठेवतो असंही होतं, म्हणून थोडासा वेळ जास्त गेला काही हरकत नाही. आपण मॉर्निंगला लवकर उठायचं आणि सगळी कामं व्यवस्थित करायची, कुठेही कुठलंही काम असं ठेवायचं नाही की नंतर ते करण्याची गरज पडावी. एक वेळा केलं की सगळं काम आपलं सुरळीत होतं. अशा पद्धतीने मी कामं आवरत असते. तर तुम्हाला बोलत बोलत मी किती कामं आवरलेली, डाळ लावलेली आहे कुकरला. आज मला मेथीची भाजी बनवायची आहे, त्यासाठी मी 1 ते 1.5 वाटी चणा डाळ स्वच्छ धुवली, डाळीच्या डबल पाणी टाकलं आणि कुकरला लावलेली आहे. जोपर्यंत की डाळ शिजत आहे तोपर्यंत मी अंगणाची साफसफाई करून आणि सगळ्या झाडांना पाणी दिलं, अंगण धुवून घेतलं, रांगोळी काढली.
मेन गेट वडलं, हे बाहेरची कामंही झालेली आहेत माझी. म्हणजे अशा पद्धतीने मी संग संग कामं आवरते, म्हणून कितीही कामं असो माझी वेळेत आवरतात. म्हणजे आता देवपूजेलाही तुम्ही बघत असता, दररोजचं टायमिंग सांगितलं तर अर्धा तास मला लागतो, कारण देव खूप सारे आहेत. परत पूर्ण घरचं झाडणं पुसणं यामध्ये पूर्ण मला 1 तास त्याच्यावरून जातं टायमिंग, कारण तुम्ही बघू शकता पूर्ण घरात झाडू मारणं मॉर्निंगला आणि पुसून घेणं, त्यामध्ये वेळ थोडासा जास्त लागतोच लागतो. तर ही सगळी कामं वेळेत आवरण्यासाठी एकच ऑप्शन दिसतं मला, ते आहे मॉर्निंगला लवकर उठणे. त्या वेळेमध्ये सगळे आपण मॉर्निंगची कामं आवरतो, म्हणजे त्यावेळेत कोणी डिस्टर्ब करत नाही. मग सगळे उठल्यानंतर सगळ्यांचं आवरून द्यायचं असतं, मग त्यावेळेत आपण पारशी कामं आवरायची का त्यांचं सगळ्यांचं आवरून द्यायचं असं होतं ना. म्हणून सगळे उठण्या अगोदर सगळी माझी मॉर्निंगची कामं आवरली जातात, फक्त अंगणाला सोडून. आणि त्यावेळेत आपल्याला कोणी डिस्टर्ब करत नाही, निवांत निवांत आपण आपली कामं आवरू शकतो. मग सगळे उठल्यानंतर मग सगळ्यांचं चालू असतं, सगळ्यांना ते द्या हे द्या, का कुणाला काही भेटत नाही आहे असं असतं. मग सगळ्यांचं आवरून देणं, खाणं पिणं बघणं, मग त्यामध्ये आपण कधी ती कामं आवरणार असं होतं ना. म्हणून उठण्या अगोदर मी सगळी कामं आवरते आणि एक सवय पण झालेली आहे मला. तर ही सगळी कामं आवरलेली आहेत, आता पटकन भाजी बनवून घेते. तर आज मला मेथीची भाजी बनवायची आहे आणि मेथीची भाजी निवडायला थोडासा वेळ जास्त लागतो. तर इकडं आमच्या राजकुमारला दिलेली आहे मेथीची भाजी निवडायला आणि मी इकडे भाज्या धुवून घेते. म्हणजे काल मी भाज्या आणायला लावल्या होत्या, तर दिनेशने गवारची शेंग आणलेली आहे, मेथीची भाजी आणलेली आहे आणि आलं पण आणलेलं आहे. तर हे अगोदर मी धुवून ठेवते. म्हणजे आज तर मटकीची भाजी मी म्हणजे आम्ही मटकी म्हणतो, तुम्ही गवार म्हणता, म्हणजे सगळ्याकडे थोडीशी बोलण्याची पद्धत वेगळी असते, वस्तू तीच असते, फक्त त्याला नावं वेगवेगळी दिली असतात. तर आम्ही मटकी म्हणतो, तरी मटकी सगळी धुवून ठेवते मी. आज बनवणार नाही आहे, उद्या मी ही भाजी बनवणार आहे. आज मला मेथीची भाजी म्हणजे पालेभाज्यांना जास्त दिवस राहत नाही, तर अगोदर जी भाजी खराब होते ते मी बनवते. जसं मेथीची भाजी आहे, पालक आहे, अशा भाज्या. तर दिनेश भाजी निवडत आहे तोपर्यंत मी मटकी धुवून घेतलेली आहे सगळी. आणि हे आलं पण मला धुवून ठेवायचं आहे. म्हणजे भाज्या धुण्याचं काम मी अगोदर करते आणि पाणी हडकल्यानंतर फ्रीजला लावून ठेवते, म्हणजे भाजी कधीही बनवू भाजी तयार असते. आणि इकडे मिरच्या पण मी भाजत ठेवल्या आहेत. म्हणजे जसं आता मला मेथीची भाजी बनवायची आहे, त्यामध्ये हिरवी मिरचीचा फ्लेवर छान येतो, म्हणून मी हिरवी मिरची टाकते, लाल मिरची टाकण्याऐवजी. तर आलं थोडंसं चिखल चिखल वाटत होतं, थोडा वेळ मी पाणी घालून ठेवलेलं आहे, म्हणजे भिजत राहील तोपर्यंत इकडे मेथीची भाजी पटकन निवडून घेऊया. आणि दिनेश कसं भाजी निवडत आहे ना, त्याची पानं जे आहेत ना फक्त पानच घेत आहे आणि जे साईडची पानं असतात ते घेत नाही, फक्त शेंड्याचे दोनच घेत आहे. तर सांगितलं की अशा पद्धतीने भाजी निवडायची असते, म्हणजे मुलांना माहिती नसतं. आपण जसं आपण कुठल्याही कामात मुलांना संघ घेतलं तर त्यांना पण माहिती होतं की कशा पद्धतीने कुठली कामं केली जातात. आणि असं नाही की ती मुलगी नाही आहे म्हणून त्याला सांगण्याची गरज नाही आहे. मुलगा असो मुलगी असो सगळ्यांना ही कामं आली पाहिजे. कधी कुठला प्रसंग येतो, कधी कसली वेळ येते काही सांगता येत नाही, म्हणून सगळं येणं गरजेचं आहे असं मला वाटतं. तर जे हे काम असो, दीपक असो दिनेश असो, दोघांनाही मी किचनची कामं असो बाहेरची कामं असो कुठलीही कामं असो, मी दोघांनाही ते कामं देत असते. कारण त्यांना पण माहिती होतं की कशा पद्धतीने कामं केली पाहिजे. असं नाही की आपण मुलींनाचे कामं शिकवायची, मुलगा असो मुलगी असो सगळ्या कामात परफेक्ट असलेच पाहिजे.
तर दीपक तरी सगळ्या कामात परफेक्ट आहे. जसं मी भाजी बनवायची, दीपक मला भाजी निवडून द्यायचा, सगळी तयारी करून द्यायचा, फक्त मी भाजी बनवायची, इतकी दीपकची हेल्प व्हायची. पण त्यावेळेस दिनेश काही करायचा नाही, कारण दिनेशच्यावरती कुठलाच लोड नव्हता जोपर्यंत की दीपक घरी होता तोपर्यंत. तर दीपक गेल्यानंतर मात्र दिनेशवर भरपूर लोड आलेला आहे. पप्पाचं काम करायचं असतं, मम्मीचं काम करायचं असतं, बाबांचं काम करायचं असतं, घरचं काही काम करायचं असतं. एकदमच लोड आला दिनेशला, म्हणजे अगोदर माहितीच नव्हतं. दीपक जसं गेलं तसं थोडासा कामाचा लोड दिनेशवर आलेला आहे आणि एकतर त्याला माहिती नाही की कशापर्यंत केलं पाहिजे. तर मी माझ्या कामात घेत असते दोघांनाही, म्हणून माहिती हो, म्हणजे एकदम आपण सांगितलं तर मुलांना ते कधीच येत नाही आणि वेगळं शिकवण्याची गरजच नाही आहे त्यांना. आपण फक्त आपल्यासोबत कामात घ्यायचं त्यांना, ते स्वतःहून शिकतात, वेगळं शिकवण्याची काही गरज नाही आहे. तर इकडं बघू शकता डाळ परफेक्ट शिजलेली आहे आणि तोपर्यंत मेथीची भाजी पण निवडून घेतलेली आहे, हिरवी मिरची पण भाजलेली आहे. आता अगोदर मी इकडं अद्रक लसणाची पेस्ट बनवून घेते. आणखीन हा मसाला बनवायची सोपी पद्धत म्हणजे हिरवी मिरची, अद्रक आणि लसूण वाटण करून घ्यायचं आणि तडक्यामध्ये टाकायचं. तसं पण भाजी छान बनते, पण मी अशा पद्धतीने हिरवी मिरची अगोदर भाजून घेतलेली आहे. याचा फ्लेवर थोडासा छान येतो म्हणून मी थोडंसं तेल टाकून हिरवी मिरची व्यवस्थित भाजून घेतलेली आहे. आपण कच्ची मिरची वाटण करून टाकलं ना काय होतं, ती व्यवस्थित भाजलं जात नाही, जास्त भाजायला गेलं करपायला लागतं, म्हणून मी अशा पद्धतीनेच टाकत असते. तर इकडे हिरवी मिरची मी वाटण करून घेतलेली आहे. भाजी निवडून झाली. दिनेश दूध आणायला गेला होता, दूधही आलेला आहे, तर दूध नंतर गरम करणार आहे. अगोदर मी भाजी बनवून घेते, कारण जास्त तामझाम आपल्याला भाजीत वाटतं. भाजी झाल्यानंतर जे वेगळा म्हणजे दुसरा स्वयंपाक जे असतो ना, भात आहे, भाकरी आहे, चपाती आहे, त्याला जास्त वेळ लागत नाही किंवा जास्त विचार करण्याची गरज नाही. एक विचार असतो आपल्या भाजी करजेपर्यंत खूप विचार येतो की कुठली भाजी बनणार, कशा पद्धतीने बनणार, खूप सारा पसारा होतो किचनमध्ये, कारण मसाला डबे हे ते खूप सारे आपण काढतो त्यामुळे. तर इकडे टॅमॅटो मी एक मोठ्या आकाराचा बारीक कट करून घेतलेला आहे, कोथिंबीर बारीक कट करून घेतलेली आहे, हिरवी मिरची वाटण करून घेतली, अद्रक लसणाची पेस्टही बनवून घेतली आणि भाजी आता मेथीची स्वच्छ धुवून घेऊया. तुम्ही म्हणता की ताई भाजी धुवू नये, पण भाजी कट करण्याच्या अगोदर म्हणजे चिरण्याच्या अगोदरच मी इकडे धुवून घेतलेली आहे, नंतर चिरणार आहे. तर इकडे भाजीमध्ये खूप सारं पाणी टाकलेलं आहे आणि व्यवस्थित मी भाजी धुवून घेत आहे, कारण चिखल वगैरे लागलेलं असतं आणि जे मार्केटमधनं भाज्या येतात ना ती धुल्याशिवाय बनवूच नाही. जसं आपण घरच्या घरी घालतो ते ठीक आहे, न धुता बनवली तरी पण चालते. आपण मार्केटमधल्या भाज्या अशा असतात ना, त्यावरती फवारणी वगैरे केली जाते, त्यामुळे भाज्या धुल्याशिवाय करायच्या नाही आहेत. तर इकडं भाजी मी धुवून घेतलेली आहे आणि आता बारीक चिरून घेते. आणि आता दिनेशला खायचं आहे पेरू, तर पेरू घेऊन फिरत आहे. सुरे भेटत नाही, म्हणजे सुऱ्या तर खूप साऱ्या आहेत पण भेटत नाही, हातात पाहिजे सगळ्यांना.
इकडे सगळी मेथीची भाजी बारीक चिरून घेतलेली आहे आणि बाकीची पूर्ण तयारी झालेली आहे. आता कढई ठेवलेली आहे, 2 चमचे तेल घेतलेलं आहे, अर्धा चमचा मोहरी टाकली, अर्धा चमचा जिरं टाकूया आणि यामध्ये वेगळे मसाले ते काही टाकण्याची गरज नाही. एकदम साधी सिंपल भाजी बनते, पण खाण्यासाठी खूपच टेस्टी. आणि आता जसं थंडीचे दिवस चालू आहेत, म्हणजे भाजीचं सीझन आहे. आता मार्केटमध्ये इतक्या छान ताज्या ताज्या भाज्या आहेत ना, जसं पालक आहे, मेथीची भाजी आहे, गोबी आहे, फुलगोबी आहे, खूप साऱ्या आता ताज्या ताज्या भाज्या येत आहेत. म्हणजे आता भाजीचं सीझन आहे तर खूप साऱ्या भाज्या आणा आणि बनवून खावा, खूपच छान असतात. म्हणजे आपण जसं उन्हाळ्यामध्ये वगैरे भाजी आणतो ना, तितकी टेस्टी लागत नाही आणि तेव्हा तितक्या व्यवस्थित येते नाही आहेत. पण या दिवसामध्ये भाज्या खूप साऱ्या छान छान ताज्या येत आहेत, जसं पालक आहे, मेथी आहे. दररोजही खाल्लं ना आपल्या शरीरासाठी खूप छान असतं. पण दररोज एकाच प्रकारची भाजी किंवा एकसारखीच भाजी बनवली तर खायला बोर होतं, म्हणून वेगवेगळ्या प्रकाराने आपण ही भाजी बनवू शकता. तर आज मी अशा पद्धतीने मेथीची भाजी बनवत आहे. कधी अशा पद्धतीने बनवून बघा, सगळ्यांना खूप आवडेल आणि दररोज फरमाईश करतील. तर अगोदर मी मोहरी जिरं टाकलं, नंतर लसूण टाकलेलं आहे, परतून घेतलं. हलकासा लसणाचा कलर चेंज झाला की यामध्ये मी मेथीची भाजी टाकलेली आहे, परतून घेतली. अगोदर अगोदर भाजी खूप सारी वाटत होती, पण जसं आपण परतत गेलं तशी भाजी कमी होते. तर छान ही भाजी सॉफ्ट झालेली आहे. नंतर यामध्ये मी मसाले टाकले, जसं हळदी पावडर, धना पावडर आणि बिलकुल थोडीशी लाल मिरची पावडर टाकलेली आहे. म्हणजे आपण हिरवी मिरची पेस्ट यामध्ये टाकलेली आहे आणि 1 ते 1.5 चमचा हिरवी मिरची पेस्ट टाकलेली आहे. परतून घेतलं थोडा वेळ मी. नंतर मी यामध्ये टमॅटो आणि कोथिंबीर टाकलेली आहे. परतून घेतलं म्हणजे अगोदरच आपल्याला मसाले टाकायचे नाहीत. फोडणीमध्ये अगोदर मेथीची भाजी परतून घ्यायची आहे, म्हणजे फोडणीचा टेस्ट छान येतो आणि भाजी एकदम छान चविष्ट बनून तयार होते. नंतर बाकीचे म्हणजे सगळे मसाले टाकले मी, टमॅटो टाकलं, झाकून ठेवलेलं आहे कमी गॅसवरती. जोपर्यंत की टमॅटो व्यवस्थित सॉफ्ट होत नाही तोपर्यंत शिजवून घ्यायचं आहे कमी गॅसवरती. तोपर्यंत मी इकडे डाळ जी आहे ना ती घाटून घेत आहे. तर आपण हरभऱ्याची डाळ घेण्याऐवजी तुरीची डाळ घेऊ शकता, मसुरीची, मुगाची, म्हणजे आवडीप्रमाणे डाळी आपण घेऊ शकता. मी इकडे फक्त चण्याची डाळ घेतलेली आहे, म्हणजे हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. डाळ व्यवस्थित शिजवून घेतली आणि यामध्ये मी थोडीशी हळदी पावडर आणि थोडंसं मीठ टाकलेलं आहे, कारण आपण भाजीमध्ये मीठ ॲड केलेलं आहे, त्यामुळे यामध्ये बिलकुल थोडंसं मीठ टाकलेलं आहे. आणि डाळ छान मी घाटून घेतलेली आहे आणि थोडंसं मी गार पाणी गार नाही <laughs> गरम पाणी टाकलेलं आहे. गार पाणी कुठे टाकायचं नाही आपल्याला, त्यानं भाजी बेचव होते. तर गरम पाणीच ॲड करायचं आहे. पाणी टाकून मी छान मिक्स करून घेतलेलं आहे, म्हणजे थोडीशी पातळशी डाळ मी बनवली आणि ही डाळ आपल्याला या भाजीमध्ये टाकायची आहे. तर बघू शकता एकदम छान आणि टेस्टी भाजी बनून <laughs> म्हणजे बनून तयार झालेली आहे. तर कधी करून बघा आणि मला कमेंट करून सांगा की कशा पद्धतीने बनली. म्हणजे सगळ्याकडे भाजी बनवण्याची पद्धत थोडीशी वेगळी असते. तुम्ही म्हणता की ते अशा पद्धतीने बनत नाही, तशा पद्धतीने बनवायची. म्हणजे मी जसं म्हणते ना तुम्हाला, प्रत्येक ठिकाणी भाजी बनवण्याची पद्धत थोडीशी वेगळी असू शकते. तुमच्याकडे थोडीशी वेगळी, माझ्याकडे थोडीशी वेगळी. तर अशा पद्धतीने कधीतरी करून बघा आणि कशी लागली मला कमेंट करून नक्की सांगा. लहान असो मोठे असो सगळ्यांना आवडेल. तर ही भाजी बनलेली आहे आता, म्हणजे जसं एकदम थिक नाही बनवली किंवा एकदम पातळ बनवली नाही, मी थोडीशी लपत भाजी बनवली. चपाती असो भात असो सगळ्यासोबत ही भाजी होऊन जाईल. आणि इकडे मी भात पण लावलेला आहे कुकरला, तर भात आणि भाजी बनलेला आहे. आता अगोदर मी इकडे दिनेशला जेवायला वाढते, जोपर्यंत की दिनेशचं जेवण होतं तोपर्यंत त्यांच्यासाठी टिफिन पॅक करते आणि पुढची कामं आता <laughs> दिवसभर होत राहतील. आता यासोबत या व्हिडिओला इथेच एंड करते. व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय बाय, टेक केअर. सर्वांना शुभ सकाळ.